नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
जामखेडमध्ये मेडिकल कॉलेजमध्ये हरिण पाळलं गेले लॅबमध्ये. माझ्याकडे व्हिडिओ वगैरे आले, कारवाई करा त्यावरती. रत्नदीप मेडिकल फाउंडेशन. आता मी PI ला फोन केला, PI ला म्हटलं की ते हरिण सांभाळलं जातं हे माहित नाहीये का? म्हणे मॅडम तो फॉरेस्ट डिपार्टमेंटचा प्रश्न आहे, फॉरेस्ट कारवाई करेल.
नाही नाही, मी लगेच स्टाफला आणि गुन्हा नोंद होईल, तो वेगळा राहील त्यांचा विषय. आपला वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट नुसार ऑफेन्स बुक.
तिथे माझ्याकडे जे व्हिडिओ आले, तर जे लॅब असते, जे लॅबचं तिथलं जे स्ट्रक्चर असतं आपलं किचन टाईप मध्ये, तिथे अक्षरशः त्याला चारा वगैरे सगळं खाऊ पिऊ घातलेलं आहे मॅडम. थोडं स्ट्रिक्टली ऍक्शन घ्या.
वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्टचा जो 9 आहे ना, ऍज अ पोचिंग इंजुरी, तोच ऍक्ट जे सेक्शन लागतील तिथे.
तुम्ही तुमची भूमिका चोख ठेवा, म्हणजे मला तुमच्याकडून अपेक्षा आहे. शिवाय जिथं लॅबमध्ये शिकवायचंय तुला, त्या लॅबमध्ये तू हरिण पाळतोय. हरिण काय
बरोबर आहे, नाही तोच सांगते, शेड्यूल 1 ॲनिमल आहे तो, ऍज अ टायगर तेवढेच त्याला पनिशमेंट आहे.
मग मॅम असं नाही ना.
मी पाठवते लगेच स्टाफला.
हो, मी तुम्हाला व्हिडिओ पाठवून देते आणि काय अपडेट होत आहे प्लीज मला तेवढं कळवा मॅम.
चालेल चालेल.
Okay ma'am, thank you so much.
One विभागाच्या निगडीत असणाऱ्या कामात कुठलाही कसूर केला जाणार नाही अशी कामाची पद्धत असणाऱ्या राज्यातील पहिल्या वन विभागातील प्रमुख महिला अधिकारी म्हणजेच अहमदनगर जिल्ह्याच्या वनरक्षक अधिकारी सुवर्णा माने झोळ यांच्या आदेशाने एक मोठी कारवाई झाली आहे. जामखेड तालुक्यातील रत्नदीप मेडिकल फाउंडेशनच्या अंतर्गत प्रयोगशाळेमध्ये अक्षरशः हरिण पाळल्याची घटना Newsmall18च्या टीमनं त्यांच्या निदर्शनास आणून दिली आणि तडक कारवाईचे आदेश देत रत्नदीप संस्थेच्या संस्थाचालकावरती गुन्हा दाखल केला. कर्जत जामखेड वनपरिक्षेत्र अधिकारी यांना आदेश देत ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. रत्नदीप मेडिकल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे गेल्या 6 महिन्यापासून त्यांच्या संस्थेत हरिण पाळले होते. त्यामुळे त्यांच्या विरोधात वन विभागाच्या वतीनं भारतीय वन्यजीव 1972 अन्वये गुन्हा दाखल करून जखमी हरणास पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये रवाना केला. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर खेत्रे यांनी या हरणावरती उपचार केलेत. जामखेड येथील वनरक्षक तेलंगे यांनी परिक्षेत्र अधिकारी मोहन शेळके यांना सदरच्या घटनेची माहिती दिली. यानंतर शेळके आणि त्यांच्या पथकानं आंदोलनकर्त्यांसमवेत रत्नदीप कॉलेजमधील सदर खोलीची तपासणी केली असता त्या ठिकाणी हरिणाची विष्ठा आढळून आली. हरिण ताब्यात घेऊन दोषींवरती योग्य ती कारवाई केली आहे. यावेळी सहाय्यक वनरक्षक गणेश मिसाळ, जिल्हा वन अधिकारी सुवर्णा माने झोळ यांच्या आदेशावरून सहाय्यक वनरक्षक गणेश मिसाळ, वनरक्षक AN Telange, Pravin Ubale, SA Sapkal, कर्मचारी Tahebai Sayyad, SP Dongre, SV Chilgar, SA Neharkar, RS Survase, SK Suryavanshi, HK Malshikre यांच्या पथकानं ही धडक कारवाई केली आहे. Bureau report, Newsmall18, Ahmednagar.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.